नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे डेली वेअर आणि ऑफिस वेअर साड्यांचं खूप छान असं कलेक्शन, स्वस्त आणि मस्त असं कलेक्शन आहे. डेली वेअर आणि ऑफिस वेअर साड्यांचं होलसेल दरामध्ये तुम्हाला ह्या शॉपमध्ये भेटणार आहेत. आणि डेली वेअर आणि ऑफिस वेअर साड्यांचे खूप सारे कलेक्शन ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. ह्या शॉपचा मी आधीसुद्धा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता, त्यांना तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, कारण हे डेली वेअर आणि ऑफिस वेअरचं कलेक्शन खूप छान असं आहे.
आपण पाहू शकतो प्रिंटेडमध्ये ह्या साड्या आहेत. आणि ह्याची प्राइस काय आहे?
हे 475.
475.
हां, त्याच्यात डिस्काउंट होणार.
ओके, 475 प्राइस आहे आणि ह्याच्यामध्ये डिस्काउंटसुद्धा तुम्हाला भेटेल. वेगवेगळ्या प्रिंटमध्ये अशा साड्या आहेत. मटेरियल कुठलं आहे?
Italian crepe silk.
Crepe silk.
हां, इटालियन क्रेप सिल्क.
अच्छा, इटालियन क्रेप सिल्कमध्ये आहेत या साड्या.
तर अजून डिझाईन्स वगैरे येतील. हे जे लावलेत ना, हे त्यातलेच आहेत.
ओके, हे तुम्ही डिस्प्लेला लावलेलं पाहू शकतात. ही सुद्धा सुंदर अशी साडी आणि इंग्लिश कलर आहे मध्ये आहे.
हे त्यातलेच आहेत. असे वेगवेगळे डिझाईन्स येतील.
अच्छा, हे तुम्ही पाहू शकता, यामध्ये वेगवेगळे असे डिझाईन्स येतील आणि सुंदर असे कलर्स आहेत.
अशी डिझाईन
खूप सारे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
खूप आहे, डिझाईन भरपूर आहे. 50, 100, 100, 150 डिझाईन येतील त्याच्यामध्ये.
अच्छा, 100-150 डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. अच्छा, हे कॉटन मिक्स आहे का?
हां,
आणि ह्याची प्राइस काय?
हे सगळे 350, 350.
अच्छा, 350च्या रेंजमध्ये कॉटन मिक्स मटेरियल आहे, पण नेसल्यानंतर एकदम हलकी फुलकी अशी साडी आहे, सॉफ्ट मटेरियल आहे आणि आपण ऑफिस यूजसाठी वगैरे अशी साडी आपण वेअर करू शकतो.
सॉफ्ट, एकदम
अशा ह्या साड्या आहेत आणि सुंदर असे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण कलर्स भेटून जातील वेगवेगळे ना.
भेटणार. त्याच्यामध्ये हे पॅटर्न आहे, हे पण त्याच्यामध्ये बांधणी मिक्स येणार सगळे हे.
हे बांधणी पॅटर्न आहे का? अच्छा, मिक्स. ओके.
हे थोडी वेगळी डिझाईन आहे, थोडं ह्याच्यात रेंज वाढणार.
अच्छा, ह्याची प्राइस किती आहे?
हे 475.
ओके, 475ला सुद्धा ह्या सुंदर अशा साड्या आहेत. मिक्स असं मटेरियल आहे, कॉटन मिक्स मटेरियल आणि खूप खूप सुंदर सुंदर असे कलर्स ह्यामध्ये आहेत. हा सुद्धा एक सुंदर असा कलर वाटतोय.
एकदम सॉफ्ट कपडा आहे, याला नारा शिफॉन म्हणतात.
अच्छा,
एकदम सॉफ्ट कपडा आहे, एकदम नारा शिफॉन.
नाला शिफॉन, नारा शिफॉन.
हां, त्यामध्ये पण कलर डिझाईन येतील.
अच्छा, आणि खूप सॉफ्ट असा कपडा आहे हा.
एकदम सॉफ्ट कपडा आहे. ही 500पर्यंत येईल.
अच्छा, ही 500 पर्यंत आहे आणि प्रिंट सुद्धा खूप सुंदर अशी प्रिंट आहे.
कलरसुद्धा ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत ना?
हो, कलर डिझाईन भरपूर भेटतील.
ओके, ह्याच्यामध्ये कलर्स डिझाईनसुद्धा खूप आहेत. आणि ह्याची प्राईस 500 ना?
500.
500पर्यंत इथे भेटून जाईल.
वाले.
अच्छा.
त्याच्यामध्ये हेवी कापड आहे.
इटालियनमध्ये, इटालियन सिल्कमध्ये.
हां, याच्यामध्ये म्हणजे गार्डनच्या साड्या हिशोबाने चालतात.
ओके ओके. आणि ह्याची प्राईस किती आहे?
हे 700 पर्यंत येणार, 700पर्यंत.
ओके, इटालियन सिल्कमध्ये हेवी कापडमध्ये आहे ना ही?
एकदम सॉफ्ट आहे, शायनिंग कपडा आहे, विथ ब्लाऊज येणार.
ओके, विथ ब्लाऊज येणार.
हो, त्याच्यात कलर डिझाईन
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स डिझाईन्स भेटून जातील ना? हां.
त्याच्यामध्ये हेवी क्वालिटी आहे.
अच्छा.
हे पण खूप चालतं. हे छान आहे, मस्त मटेरियल वगैरे मस्त आहे.
ओके. ह्याची प्राईस किती आहे?
ही 1250 आहे.
1250ची, हेवी क्वालिटीमध्ये.
हेवी क्वालिटी, जे स्टॅच्यूला नेसवले ना, पुतळ्याला नेसवले का बाहेर कॉफी कलर, त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे अजून भेटतील तुम्हाला.
ओके. ओके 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 ओके. क्वालिटी सुंदर आहे.
हां, हे कसं 250 300 त्याच्यामध्ये भरपूर आहे, 400 500 असे वेगवेगळे डिझाईनमध्ये आहेत.
ओके ओके ओके. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्ही पाहू शकता, खूप सारे कलर्स आहेत. कपडा सुंदर आहे ह्याचा.
हे कॉटन मिक्स आहे, थोडं फॅन्सी झालं, म्हणजे ऑफिस वेअरला नॉर्मल यूज करायला वगैरे.
ओके. अच्छा.
तर असे डिझाईन थोडं झालं येणार, गोंडे येणार पदराला.
ओके, प्युअर कॉटनमध्ये आहे.
त्याच्यामध्ये pure cotton, pure cotton
आणि ह्याची प्राईस किती आहे?
same 550, 550.
okay okay. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स वगैरे भेटतील ना?
हां, कलर डिझाईन बघा, हे सगळे डिझाईन आहेत त्याच्यामध्ये, हे सगळे डिझाईन आहेत.
ओके, हे तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स डिझाईन इथे आपल्याला भेटून जातील. अच्छा, प्लेन कॉटन मध्ये सुद्धा ह्यांच्याकडे व्हरायटी आहे.
प्लेनमध्ये बॉर्डर वेगवेगळे येतील. ह्याच्यात कसे कलर डिझाईन सगळे वेगवेगळे आहेत.
Okay okay.
हे पण सगळे 500चे आहेत.
आणि ह्याची प्राईस किती आहे? 500.
500, 500, 500.
खूप सुंदर असे कॉटनमध्ये तुम्हाला इथे साड्या भेटून जातील. बॉर्डर सुद्धा खूप सुंदर आहे आणि ओनली 500ला आहे.
सिंगल पाहिजे तर सिंगल आहे, डबल कलर पण तर डबल कलर आहे.
तुम्ही पाहू शकता, ही सुद्धा डबल शेडमध्ये साडी आहे आणि याची सुद्धा प्राईस 500 आहे.
500.
आणि कपडा सुद्धा खूप सुंदर आहे, प्युअर कॉटन आहे.
कॉटन, कॉटन असा पद्धत.
प्लेट कॉटनमध्ये तुम्हाला इतके सारे इथे कलर अवेलेबल आहेत, भेटून जातील. आणि खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत आणि कपडा सुद्धा खूप सुंदर आहे. हे तुम्ही पाहू शकता, डिस्प्लेला साड्या लावलेल्या आहेत. 300 पासून ते 500च्या रेंजमध्ये साड्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर असे कलर्स डिझाईन्समध्ये ह्या साड्या आहेत आणि कपडा सुद्धा खूप छान आहे. आपण ऑफिस यूजसाठी वगैरे यूज करू शकतो. अच्छा.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स वगैरे येतील. बांधणी सोडून इतर डिझाईन पाहिजे तर इतर डिझाईन पण आहेत अशा टाईपमध्ये. त्याच्यामध्ये हे 500ला आहे ना, 500ला आहे.
ओके, ह्याची प्राईस किती आहे? 500ला.
हां, सगळे 500ला आहे ना.
हे 500च्या रेंजमध्ये या साड्या तुम्ही पाहू शकता आणि कपडासुद्धा खूप सुंदर असा आहे.
पूनम शिफॉन आहे, शिफॉन येणार, शिफॉन आहे, हो शिफॉन.
हा कपडा कुठला आहे? शिफॉन आहे का? अच्छा.
सेटिनमध्ये पण मस्त.
सॅटिन आहे का?
हां, हे सॅटिन आहे.
अच्छा.
हा शिफॉन मटेरियल आहे, पण याच्यात सॅटिन असं येणार बॉर्डर.
अच्छा, सॅटिन बॉर्डर येणार आणि मटेरियल सिफॉन आहे.
शिफॉन, हां, प्युअर शिफॉन.
आणि ह्याची प्राइस किती आहे?
हे पण सेम, हे 600ला पडणार, 600ला.
600ला. तुम्ही पाहू शकता 600च्या रेंजमध्ये खूप सुंदर अशी साडी आहे आणि शिफॉन आणि सॅटिन मिक्स आहे, सॅटिन बॉर्डर आहे.
सॅटिन बॉर्डर आहे
डेली यूजसाठी किंवा ऑफिस यूजसाठी सॉफ्ट असं मटेरियलची साडी आपण वेअर करू शकतो.
त्याच्यामध्ये.
अच्छा, हे पूनममध्ये आहेत का?
हो, पूनम आहे. असे पूनममध्ये येते.
तुम्ही पाहू शकता पूनममध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर अशा साड्या आहेत आणि कलर डिझाईन सुद्धा खूप सुंदर. ह्याची प्राइस किती आहे?
500, 500, 500.
500ला. आणि कमी होतील ना?
हो, होणार ना.
Okay okay. तर म्हणजे इथे आल्यानंतर प्राईससुद्धा कमी होईल. आणि कपडा म्हणतील तर खूप सुंदर असं कपडा आहे, सॉफ्ट असा आणि सुंदर आहे कपडा. कपडा क्वालिटी खूप छान आहे.
हे एक मार्बलचा कपडा आहे, हे 600ला आहे.
अच्छा, मार्बलमध्ये आणि 600ला ना?
600ला याच्यामध्ये. हा, मार्बल. 600ला.
ओके, सुंदर असा कलर आहे मार्बलमध्ये.
हे पण चांगला पॅटर्न आहे. याच्यावर डिझाईन्स वगैरे भरपूर आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये डिझाईन्स पण.
हे विथ ब्लाऊज आहे ना.
ओके, विथ ब्लाऊज आहे ना?
हां, हे पण न्यू पॅटर्न आहे, 500च्या रेंजमध्ये पटोला.
अच्छा
आता बांधणी वगैरे विचारता ना, बांधणी.
अच्छा, ह्याची रेंज किती आहे? 500.
500ला येणार, 500.
अच्छा अच्छा. हे कुठला पॅटर्न? पटोला.
हां, पटोला. हे सिल्कमध्ये आहे ना, टंचू सिल्क म्हणतो ना, हां, त्याच्यामध्ये.
ओके, मटेरियल सिल्क आहे. ओके.
असं मग केरला कॉटन, हे केरला कॉटन, याच्यात साधा पदर पण आहे आणि असे भरलेला पदर पण आहे.
ओके, केरला कॉटन कसं आहे?
ही 625, हे 725 असे.
हां. ओके ओके. केरला कॉटनमध्ये सुद्धा साड्या इथे अवेलेबल आहेत.
नाही, याचे डिझाईन्स वगैरे ते असं बुट्टा आहे ना, भरलेला पदर आहे.
ओके, बुट्टी येणार का पूर्ण?
बुट्टी येणार नाही, नॉर्मल येतात बुट्टी.
ओके, नाही म्हणजे पूर्ण साडीवर बुट्टी येणार ना?
हां, आणि हे हो, पूर्ण साड्या बुट्टी.
ओके. आणि याची प्राईस किती म्हटलं?
725, 725.
725. ओके. आणि ही प्लेन आहे ना?
हां, ती प्लेन आहे. ते हे पूर्ण प्लेन आहे ना, फक्त असं पदर येणार आहे, असं आहे ना.
अच्छा, ही साडी पूर्ण प्लेन येणार.
याच्यामध्ये वेगवेगळे बॉर्डर्स पण येतील.
ओके, वेगवेगळ्या बॉर्डर्स अवेलेबल आहे.
हा पदर आहे आणि याच्यात हो, बॉर्डर वेगवेगळे, छोटे मोठे बॉर्डर सगळे येणार, लहान मोठे.
ओके. सो मंडळी, इथे तुम्ही ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. इथे खूप सुंदर सुंदर अशा साड्या आहेत, तसंच रिजनेबल रेटमध्ये आहेत. सो तुम्ही नक्की या शॉपमध्ये या. एकदम स्टेशनपासून वॉकेबल अंतरावरच ही शॉप आहे. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.